आरक्षण जरांगे पाटील यांची आज छत्रपती sambhaji nagar येथे शांतता संवाद रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ज्यासाठी आपण जर पाहिलं तर सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करावा या मागणीसाठी आपण मराठवाड्याभरामध्ये हिंगोली या ठिकाणाहून या संवाद रॅलीची सुरुवात झाली आणि आज या रॅलीचा छत्रपती sambhajinagar येथे समारोप होणार आहे. सध्या मी उभा आहे छत्रपती sambhajinagar शहरामधील. जर हे असलं तर आपण या ठिकाणी बघू शकता की हाच तो सिडको चौक आहे. या ठिकाणी महेश सिंग नाईक चौकातूनच थोड्याच वेळामध्ये manoj jarange patil या ठिकाणी येणार आहे आणि त्या ठिकाणावरनं या शांतता संवाद रॅलीला सुरुवात होणार आहे. ही संवाद रॅली जी आहे या ठिकाणी सुरुवात होऊन शहरातील क्रांती चौक येथे याचा समारोप सुद्धा होणार आहे. काही महिला सुद्धा या संवाद रॅलीत सहभागी झाण्यासाठी आलेल्या आहेत. कुठून आलात तुम्ही नेमकं?
आम्ही इटखेडा औरंगाबादवरून आलो, इथून sambhajinagar.
कुठून आलात? काय तुम्ही आलात सगळे भगवे सगळे परिधान करून, काय असतं, काय सांगा तुम्ही,
आरक्षणासाठी आलोय. आम्हाला आरक्षणाची अत्यंत आवश्यकता आहे सध्या.
काय अडचण येतात आरक्षणात?
अडचणी मुलांना आम्हाला भरपूर म्हणजे 100 पैकी 90% असले तरी पण चांगल्या कॉलेजला नंबर लागत नाहीयेत आमचे. आम्हाला फीस भरपूर भरावी लागतीये, त्यामुळे आम्ही मुलांना शिकू शकत नाहीयेत.
तुम्हाला काय अडचण येतात?
शिक्षणातच अडचण येते आम्हाला. शिक्षणामध्येच अडचण येते.
बरं, आपण 57 मोर्चे काढले सगळं.
माझ्या मुलाला 516 मार्क होते नीटला, तरी त्याचा BMS ला नंबर लागला. इतका रडला तो, रात्रंदिवस एवढे कष्ट केले त्यांना, ते आम्ही आमच्या डोळ्यांना पाहिले. तरी पण तो ना MBBS विद्यार्थी BMS वर त्यांना हार मानावं लागली त्यांना. आणि ओबीसीच्या बरोबरचे मित्र ओबीसी समाजाचे दुसऱ्या याचे, त्यांना MBBS ला नंबर लागला त्यांचा.
बरं, कमी म्हणजे मार्क जास्त असून देखील नंबर जास्त मार्क देखील असून देखील नंबर लागला नाही. तुम्ही सगळे सहभागी झाला, काय सध्या भावना आहे तुमची?
आमच्या भावना यायचे, आम्हाला आरक्षण पाहिजे. गहू तांदूळासाठी आम्हाला आरक्षण नाही पाहिजे. आमचे मुलं पुढे गेले पाहिजे. आमचे मुलं आत्महत्या करतायत, आमचे मुलं वंचित झालेले आहे आरक्षणात, हे झालेले आहे. सगळ्या महिला रस्त्यावर उतरलेल्या आहे. आज सरकारने काय हे घ्यायला पाहिजे, दखल घ्यायला पाहिजे या बाबतीत.
दखल घेतली पाहिजे.
मराठ्याला कुठंच आरक्षण नाहीये, काहीच नाही, काहीच सुविधा नाही, काही नाहीये. त्याच्यामुळे सगळ्या महिला आता सगळ्या रोडावर उतरलेल्या आहे. सगळं मराठी समाज पेटून उठलेला आहे. सगळ्यांना पाहिजे, आम्हाला आरक्षण पाहिजे, मुलाला सवलती पाहिजे.
आरक्षण पाहिजे तुम्ही सांगताय, पण आता जे सरकारला अल्टिमेटम देण्यात आलेलं होतं ते आजचा शेवटचा दिवस आहे. काय वाटतं आज आरक्षण म्हणजे आज सरकार म्हणजे जाहीर करेल का बा मराठा आरक्षण?
करायलाच पाहिजे त्यांनी. आमच्या मुलासाठी फायदा, आमचं तर नाही झाला पण आमच्या मुलासाठी तरी त्यांनी थोडाफार फायदा करायला पाहिजे होता.
100% करायला.
काय अडचणी, काय आरक्षण असलं अडचणी काय येतात?
आरक्षणाच्या अडचणी काही सरकारच देत नाही. सरकारने द्यायला पाहिजे. आमच्या मुलांना का आम्हाला.
एवढे शिकते परत तिथल्या तिथंच आहे.
हे पहा, समोरचा मुलगा कमी मार्क असून पुढे जातो आणि ज्या मुलाला जास्त मार्क आहे तो मागे राहतो. मग त्याच्या भावना किती दुखावल्या जातात, तो आत्महत्या करतो शेवटी आणि मनोरुग्ण होतो.
पण ओबीसी बरोबर, पण ओबीसी वाले म्हणतात की जरांगे पाटील म्हणतात की ओबीसीतून घ्यायचं आणि ओबीसी वाले म्हणतात आम्ही येऊ देणार नाही.
आई वडिलाला काय वाटत असेल? मग आता हे सरकारने ठरवावं ना, आणि आम्हाला मारायचंच असेल तर काय हरकत आहे? ओबीसीला आम्ही धक्का लावत नाही ना, आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण पाहिजे, आम्हाला सगळ्या सोयऱ्यांचं पाहिजे, आम्ही बाकी दुसरं काही मागत.
आम्हीच ओबीसी मध्ये आहे, कारण भारत देशामध्ये फक्त आमच्याच मराठ्यांच्या ओबीसी मध्ये नोंदी निघलेल्या आहे, दुसऱ्या कुणाच्याच नोंदी निघलेल्या नाहीये. मग आम्ही ओबीसी आहोतच ना.
पण ते हाके म्हणतात खोटे नोंदी सगळे.
मग ते त्यांनी त्यांचा प्रश्न आहे, त्यांना त्यांचीच माहित नाही, त्यांचे दाखवावी आम्हाला त्यांनी आहे की नाही. आमचे आहे, आमच्या सापडल्यात. पूर्ण भारत देशामध्ये फक्त एकच जात अशी आहे की मराठा समाजाच्या पूर्ण.
एकीकडे सरकार मराठ्यांना पण आश्वासन देते आणि ओबीसीला पण आश्वासन देते. म्हणजे नेमकं सरकार काय करतंय, गोंधळ करतंय असं वाटतंय का?
सरकारने फक्त टाइमपास लावलेला आहे, पण त्यांचा टाइमपास त्यांनी येड्यात काढू नये. त्यांनी समाजाची थोडी जाणीव ठेवावी, कारण हा समाज पूर्वीचं वेगळं होतं, आता वेगळं आहे. आणि आज आम्ही सर्व महिला आज खाली रोडवर आलेलो आहे, कारण आमच्या मुलावरती वाईट वेळ आहे, त्या पुढचं भविष्य फार वाईट दिसतंय आम्हाला, म्हणून आज आम्ही सर्व भान विसरून रोडवर आलेलो आहे. याच्यासाठी त्यांना विनंती आहे आणि टाइमपास करू नये. आज जरांगे दादाही आज त्यांचं घरदार कुटुंब सोडून बऱ्याच वर्षभरापासून ते बाहेर आहे. तर एखाद्या मंत्र्यांनी त्यांचं कुटुंब सोडून बाहेर राहावं म्हणजे त्यांना त्याची जाणीव कळेल. आज कुठल्याही याच्यामध्ये आम्ही माघार घेणार नाही, त्यामुळे त्यांनी वेळ वाया घालू नये आणि शब्दाची बदलाबदल करू नये.
शब्दाची बदलाबदल करू नये. मग एकीकडे आपण जर पाहिलं तर जरांगे पाटील म्हणतात की ओबीसीतून आरक्षण आम्ही घेणारच, पण दुसरीकडे छगन भुजबळ म्हणतात की ओबीसीतून आम्ही घेऊ देणार नाही आणि ते देखील रस्त्यावर उतरताय. आता मग हा लढा कसा मग?
छगन भुजबळांना तर जरांगे दादांनी तोंडवाला उत्तर दिलंच आहे त्यांना, त्यांनी त्याच्यातूनच धडा घ्यावा आणि शांत राहावं. आम्ही तर ओबीसीतूनच घेणार आमचं आरक्षण. आणि सरकारने थोडं लक्ष द्यावं की जो हा गरजवंत जो मराठा आहे त्याचे किती हाल होत आहेत आणि किती गरज आहे या विषयाची. हे सगळं जर बघून सरकारला थोडी जरी दया येत असेल तर त्यांनी द्यावं आता आरक्षण, नाहीतर लोकसभेत तर त्यांना दिसलेलंच आहे काय घडलंय ते. आता विधानसभेतही दाखवून देऊ की मराठ्यांची ताकद काय आहे ते, सगळा सुपडा साफच करून टाकू आम्ही.
जो रोडवर उतरलेला आहे समाज.
तुझं नाव काय ताई?
वेदिका.
वेदिका, कशी कायसाठी आली तू इकडे आता?
आरक्षण घ्यायसाठी.
आरक्षण घेण्यासाठी?
हो.
आरक्षण म्हणजे तुला माहिती आहे काय?
शिक्षण.
शिक्षणामध्ये ना? बरोबर. आरक्षणासाठी या ठिकाणी आलेली छोटीशी ताई जो आहे. मग आपण जर पाहिलं सर्वात महत्वाचा विषय हाच आहे की पूर्ण परिवारासह या ठिकाणी ही शांतता रॅली जी आहे manoj jarange patil यांच्या सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करण्यात यावा या मागणीसाठी ही शांतता संवाद रॅली आहे. आपण या ठिकाणी जर वरती जर बघितलं आपण तर कशा पद्धतीनं दूर दूरपर्यंत हा आपला एकीकडे हे सगळं भगवमय झालेलं वातावरण सध्या दिसून येईल आपल्याला. फक्त सर्व प्रत्येक मराठा बांधवाच्या चरणी एकच सांगणं आहे, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करण्यात यावी व मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं. मात्र आता हा महत्वाचा विषय हा आहे, कारण की जरांगे पाटील यांनी जे सरकार जे अल्टिमेटम देण्यात आलाय तो शेवटचा दिवस आहे. आजच्या दिवसानंतर जर manoj jarange patil काय भूमिका घेतात हे देखील आता पाहणं महत्वाचं ठरणार आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्र, छत्रपती sambhajinagar.